आजचे युग हे ब्रँडिंग व मार्केटिंगचे आहे. तुमच्याकडे व्यवसायात जर ब्रँडिंग आणि मार्केटिंग करण्याची कौशल्य असेल तर तुम्ही त्याचा फायदा घेऊन व्यवसाय वृद्धी करू शकतात. असाच एक व्यवसाय वृद्धीचा प्रकार वाराणसी या तीर्थक्षेत्रात पाहावयास मिळत आहे. काशी विश्वेश्वर ज्योतिर्लिंगधाम येथील वाराणसी शहरात काशी चाट म्हणून एक दुकान प्रख्यात आहे. या दुकानात पाणीपुरी, चाट आणि इतर तत्सम खाण्याचे पदार्थ मुबलक प्रमाणे मिळतात. खवय्यांसाठी हे एक प्रसिद्धीचे केंद्र झाले आहे. गेल्या कुंभमेळ्यात या ठिकाणी काही सेलिब्रिटी आणि उद्योगपतींनी भेट दिल्यामुळे याची वेगळी चर्चा समाजमाध्यमात झाली. या समाजमाध्यमात झालेल्या चर्चेमुळे या ठिकाणी टमाटर चाट, पाणीपुरी आणि इतर तत्सम खाद्यवस्तू खरेदी करण्यासाठी आणि त्याच ठिकाणी उभे राहून खाण्यासाठी खवय्यांची मोठी गर्दी होत असते. रस्त्यावर खाऊन त्याचा आनंद घेणारे खवय्ये आपण बघतच आहोत. आजच्या या काळात ब्रँडिंग आणि मार्केटिंगला किती महत्त्व आहे हे या घटनेवरून दिसून येते. तुमच्याकडे भरपूर काही आहे, परंतु मार्केटिंग नाही, ब्रँडिंग नाही, तर त्याचा काही एक उपयोग नाही. तुमच्या वस्तूला ब्रँडिंग आणि मार्केटिंग मिळवण्यासाठी तुम्ही कौशल्य वापरले पाहिजे हे यातून सिद्ध होते. दिवसभरातून पंधरा ते वीस हजारापेक्षा जास्त ग्राहक याचा फायदा घेतात अशी माहिती मिळाली आहे.